परंतु काही मला लोकांनी कळलं की परवानगी नाकारली वाटतं बाळासाहेबांच्या मोर्चाला आणि त्यांच्या मुलाला परवानगी नाकाय अजून जन्माला यावं लागेल.
ही एकनाथ शिंदे बी बारकीचे आमदार तर सोडा, पण एकनाथ शिंदे स्वतः पाय धरायचे उद्धव साहेबांचे. उद्धव साहेब शंभर नंबरी सोनही म्हणायचे आणि आता त्यांना कडू वाटतंय, कारलं म्हणतात
जरी लोकांना प्रत्येकाला सांगावं लागतं की बाळासाहेब ठाकरेंमुळे आम्ही खातोय.
की जावा. हा बस
आजपर्यंत एकोणीसशे सहासष्ट पासून सगळे सोडून गेल्यात. या सगळ्यांना का सांगावं लागतं की बाळासाहेब ठाकरेंमुळे आम्ही खातोय.
बघा, पण आम्ही जाणार नाही, मरेपर्यंत शिवसैनिकच म्हणणार बस.
महाविकास आघाडी, मनसे आणि इतर पक्ष मिळून आज satyacha morcha निघणार आहे. चर्चगेट परिसरामध्ये आपण सध्या तिथेच आहोत. या मोर्चासाठी सकाळपासूनच महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, या परिसरात दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचा प्रत्येक सोहळा असो किंवा मेळावा असो, मोहन यादव हे जे कट्टर शिवसैनिक आहेत ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या मोर्चासाठी देखील ते आवर्जून उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की आजचा जो मोर्चा आहे तो किती महत्त्वाचा आहे मतदानाच्या दृष्टीने, निवडणुकीच्या दृष्टीने आणि अर्थात सुजाण मतदार म्हणून हा किती महत्त्वाचा मोर्चा आहे.
माझं नाव उद्धव मोहन यादव आहे. मी किसनन गावातून आलेलो आहे आणि गेले तीस वर्षापासून हा रथ घेऊन इथं येत आहे. आणि आज मतचोरीचा विषय म्हणतात की माझ्या गावातच एकशे अठ्ठ्याऐंशीचा घोळ आहे, तर ह्या जगात किती असेल, जिल्ह्यात किती असेल, प्रत्येक गावागावात किती असेल.
कुठलं कुठलं गाव?
केसनन गाव, केसनन गाव. आणि के केसनन गावात एवढा जर घोळ असेल तर बारकीच्या ठिकाणी किती घोळ असेल. त्याच्यामुळं आहे ना. आणि ह्या महाराष्ट्रात तर इतका घोळ आहे आणि ह्या जगात तर काय सांगायच नको. गेले दोन हजार चौदापासून मी पाहतोय मुख्यमंत्री जगात आहे, पंतप्रधान मोदी साहेब झाल्यापासून सगळीकडे भ्रष्टाचार वाढत चाललाय. पण काय कोणाला न्याय नाही, काय नाही, काय नाही. एवढी शेतकऱ्याचा एवढा काय ते महा मध्ये महापूर झाला, आत्महत्या शेतकरी करायला लागलेत. अजून शेतकऱ्याला काहीच नाही आहे. तर अजून लोक म्हणतात कर्जमाफी आज होईन उद्या होईन. अरे माणसं मेल्यानंतर कर्जमाफी करणार हा. आणि भाजप लोकांनी आश्वासन दिलं, एक वर्ष झालं, एक वर्षात अजून कर्जमाफी झाली नाही. का झाली नाही कर्जमाफी? शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर कर्जमाफी करायची, हे सगळं चुकीचं आहे. आणि हे माणसांचा जीव गेलेला येऊ शकत नाही. हजार कोटी आले आणि काय केलं तरी नाही ना, कसा मेलेला माणूस कसा जिवंत होईल? यांना
तुमच्या तुमच्या मोर्चाला उत्तर म्हणून भाजपचा देखील आज मोर्चा आहे.
नाही, त्यांचा मोर्चा असन, परंतु काही मला लोकांनी कळलं की परवानगी नाकारली वाटतं बाळासाहेबांच्या मोर्चाला आणि त्यांच्या मुलाला परवानगी नाकाय अजून जन्माला यावं लागेल. हा. आणि ह्या मुंबईत अरे ज्या बाळासाहेबांनी देश घडवला, ज्या देशात बाळासाहेबांचं नाव घालवलं आणि त्या लोकांना असं बोललं नाही पाहिजे. आणि काय लोक का करतात आणि सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहे. पोलीस खात्यात तर कोट्याधीश रुपयांचा भ्रष्टाचार चालू आहे. हा, जिथल्या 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 मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या घरी धाडी घाला, कोट्याधीश रुपयांची माया. आणि ते म्हणतात कोण बाळासाहेब ठाकरे, असे मुंबईतले पोलीस म्हणतात कोण बाळासाहेब ठाकरे. हा, यांना आज अजूनपर्यंत बाळासाहेब ठाकरे ह्या नावाचा अर्थ कळला नाही. कळला कोणाला? लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, लालकृष्ण ते गोप अटल बिहारी वाजपेयी, अशा मेन मेन लोकांना कळलं, विलासराव देशमुख, की बाळासाहेब ठाकरेंची काय पावर आहे. पण हे लोकांना काय कळत नाही. हा, आणि आजपर्यंत मोर्चाचा विषय म्हणतात, आज हा मोर्चा करायचाच होता, कारण की हा लय महत्त्वाचा विषय.
कारण की गेले किती वर्षापासून हे चाललंय बा- बा- भाजपचं काम, ह्याच्यावर ल- आम्हाला पाहिजेनच होतं आणि साहेबांनी केलं ते सगळ्यात मोठं भाग्य आहे. आणि साहेब स्वतः माझ्या बी घरी यायच्यात आता, म्हणून लवकरच साहेब सांगते कसं काय करायचे. आणि त्यात आता थोडा जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हिंद.
अ, काका काका तुम्ही गेली अनेक वर्ष अनेक मोर्चे अ, पाहिले असतील. आज पहिल्यांदाच असा मतचोरीचा जो आरोप झालाय आणि त्या विरोधात हा मोर्चा काढावा लागतोय, काय म्हणणार?
नाही, असं काढायला लागायच नाही पाहिजे, घोळच व्हायला नाही पाहिजे. पहिली गोष्ट, माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव गाव आहे माझं, पुणे जिल्ह्यात. आता मी केसनामध्ये राहतोय. तर आमच्या केसनांचे बी सरपंच आहे मिलिंद नाना हरगुडे साहेब. ही स्वतः स्वतः म्हणते त्याशी आमच्या गावामध्ये, ह्या केसनंद गावामध्ये आमदार आलते रोहित रोहित पवार. बघा, त्यांनी एक एक जाळून टाकलं ती एकशे अठ्ठ्याऐंशी एकाच घरात मतदान निघालं. म्हणजे वा, हे असा सगळा घोळ आहे. तर आम्हाला वाटतं आता हे असं व्हायला नाही पाहिजे. काय आहे ना ते आता याला सरळ करायचं म्हणलं ना तर राजसाहेब करू शकतात आणि राजसाहेबांची ताकद भरपूर आहे. हां, म्हणून आम्ही बी योगा मुख्यमंत्री लिहिले, भावी मुख्यमंत्री. आता उद्धव साहेबांना इतक्या दिवस ही जेवढी पन्नास आमदार निघून गेलती, अक्षरशः मुख आम्ही डोळ्याने पाहिले. आता मी माझं चौसष्ट वय आहे. ही एकनाथ शिंदे बी बारकीचे आमदार तर सोडा, पण एकनाथ शिंदे स्वतः पाय धरायचे उद्धव साहेबांचे. उद्धव साहेब शंभर नंबरी सोनही म्हणायचे आणि आता त्यांना कडू वाटतंय, कारलं म्हणतात. बघा, म्हणजे असं म्हणलं नाही पाहिजे ह्या लोकांनी. ही जेवढी आमदार सुधारली फक्त बाळासाहेबांच्या शिवसेनेमुळे सुधारली. हां बघा, मला मी अजून बाळासाहेबांना किंवा उद्धव साहेबांना, राजसाहेबांना, त्यांच्या बायकोला पन्नास वेळा बी भेटलो, एक रुपयाची कधी मागणी केली नाही. मला नको बी, मला बा ज्या मला बाळासाहेब भेटले.
आज महाविकास महाविकास आघाडी, मनसे आणि इतर पक्ष मिळून एकत्रित आजचा मोठा मोर्चा होणार आहे, तो यशस्वी होईल का?
हां, तर आजचा ही आजचा एक एक नंबर व्हायला पाहिजे आणि एक नंबर होईन म्हणून मी बाळासाहेबांची घरी आमच्या कुटुंबाने, माझी बायको आणि मुलगी जावाय ह्यांनी पूजा बिजा करून मला लावलं इथं की जावा.
आजही लोकांना प्रत्येकाला सांगावं लागतं की बाळासाहेब ठाकरेंमुळे आम्ही खातोय.
हा बस
आजपर्यंत एकोणीसशे सहासष्ट पासून सगळे सोडून गेल्यात. या सगळ्यांना का सांगावं लागतं की बाळासाहेब ठाकरेंमुळे आम्ही खातोय.
बघा, पण आम्ही जाणार नाही मरेपर्यंत शिवसैनिकच म्हणणार बस.
फार स्वतः नारायण राण्यांनी सकाळ सांगितलं होतं की साहेबांमुळे खातोय.
हा,
हे का सांगावं लागतं? हे तिथं सगळे हारले, हे सगळे नेते मंडळी तिथंच हारलेत.
आम्हाला फक्त आम्हाला काय म्हणाय थांबा, आम्हाला काय आम्हाला काय का कारण आहे ह्यांचं मानायचं?
हा, पण बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं लय खूप मोठं झालंय आम्ही.
एवढे एवढे ठाकरे घराला आम्ही का मानतो? तेव्हा मुख्यमंत्री असताना उद्धव साहेब टपरीवर थांबते का? त्याच्या टपरीवर मी चहा पित होतो. मुख्यमंत्री झाल्यानंतर तिथं थांबले अयोध्येला. बघा, आणि स्वतः म्हणले उद्धव गॉगल घाल. त्यांना माहिती आहे माझी दोन मुलं, एकाच नाव राज, एकाच नाव उद्धव. म्हणले उद्धव आणलाय, बघा उद्धव गॉगल बघा भगवाय. उद्धव साहेब स्वतः म्हणले उद्धव गॉगल घाल, म्हणून ही गॉगल घालतो जरा साहेबांनी सांगितल्यामुळं.
तर आजचा जो हा मोर्चा आहे, मतचोरी विरोधातला मोर्चा आहे, तो खरं तर मोर्चा काढण्याची वेळच आली नाही पाहिजे होती, अ, असं मत जे आहे मोहन यादव आणि त्यांच्या मुलांना व्यक्त केलेलं आहे.